फीच्या वादातून पालकाला मारहाण, परभणीच्या हायटेक शाळेत कीर्तनकाराचा मृत्यू. शालेय फीच्या वादातून एका पालकाला बेदम मारहाण करून ठार मारण्याची धक्कादायक घटना परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यात घडली आहे. हट्टा येथील हायटेक निवासी शाळेमध्ये ही घटना घडली असून मृत पालक हे उखळद गावातील रहिवासी आणि वारकरी संप्रदायाचे कीर्तनकार होते. मिळालेल्या माहितीनुसार जगन्नाथ हेंडगे, वय 35 वर्ष, हे आपल्या मुलाच्या शालेय फी संदर्भात चर्चा करण्यासाठी हट्टा येथील हायटेक शाळेत गेले होते. मात्र फीच्या उर्वरित रकमेबाबत विचारणा केल्यामुळे त्यांच्यावर शाळेचे संस्थाचालक प्रभाकर चव्हाण आणि त्यांच्या पत्नीने रागाच्या भरात मारहाण केली. या मारहाणीत हेंडगे गंभीर जखमी झाले आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. घटना शाळेच्या मुख्याध्यापक कार्यालयातच घडली असून प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की हेंडगे यांना आत बोलावण्यात आले. काही वेळातच आतून आवाज येऊ लागले. काही क्षणातच सरपाट धावत एक व्यक्ती बाहेर आली आणि त्यांनी हेंडगे यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. मारहाणीनंतर संस्थाचालक दाम्पत्य पांढऱ्या गाडीतून घटनास्थळावरून पसार झाले. या प्रकरणी पूर्णा पोलीस ठाण्यात प्रभाकर चव्हाण आणि त्यांच्या पत्नीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. पालक आणि ग्रामस्थांनी संबंधित शाळा तात्काळ बंद करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. वारकरी संप्रदायामध्येही या घटनेबाबत तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. शिक्षण संस्थांमध्ये पालकांसोबत होणारी ही अमानवीय वागणूक आणि हिंसक वर्तन गंभीर चिंता व्यक्त करत असून दोषींना कठोर शिक्षा व्हावी अशी सर्वत्र मागणी केली जात आहे.
जी द्यावं त्या सरला.
काय म्हणून गेले होते घरी?
ते टीसी आणायसाठी गेलते. मुलगी राहून गेली आमची ते शाळेमध्ये. टीसी आणायसाठी गेलते तर ते टीसी कसे मागायलेत म्हणून लगेच 30,000 भरा म्हणले. म्हणले मुलगी राहीन, 30,000 कसे भरणार आम्ही? लगेच त्याने तिथं मारहाण सुरू केली. त्याला तिथंच रक्ताची उलटी झाली लगेच.
कोण कोण होतं मारहाण करायला?
मारहाण तीन गडी होती, एक बाई होती.
असता त्यांचा त्या ठिकाणी तेथील संस्थाचालक होते, त्यांच्याशी वाद झाला. त्या वादाचं पर्यवसान संस्थाचालकांनी त्यांना मारहाण केली. त्यात ते बेशुद्ध पडले. त्यांना दवाखान्यात आणल्याबरोबर ते मृत्युमुखी पडल्याचे फिर्यादीवरून.